इला शेवता इला शेवता इला होणार. ह्या शेवता सबंध गाव भोवता. आता गाव भोवता कित्याक शोधतोय मी हातडे कोणाक असत जाल्यार असत कडे काय हो ओ भाऊजी आमचे दिसलेले गे वहिनी असत काय गे वाटेन येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्यांक मी विचारीत येतोय. आमचे दिसलेले का आमचे दिसलेले पण कोण काय होऊन ना नाही नाही दिसा काय तडे खडे गेले जाणार कोण. आता सकाळी गळ्यात 100 घातले आणि गेले. आमचो धंदो तसो गोंधळाचो धंदो आज ह्या गावात, उद्या दुसऱ्या गावात, परवा आणखी घेतल्या गावात. ज्या ज्या गावात देवीचा देऊळ असा त्या त्या गावात देवळात गोंधळ ह्यो घालूकच होयो. आणि गोंधळ जर घातलो नसत तर देवी का प्रसन्न जावची नाही, उत्सवाची सांगता काय जावची नाही. पण गोंधळ ह्यो कोणचो होयो? सावळ्याचो गोंधळ. जडे तडे उन्हात जो तो नाव घेता सावळो इलो सावळो इलो हयतो बघ हयतो कोण रे तो? हा कोण तो हयतो? मिया सावळो उंते आणि हयतो कावळो कोण उंता तो? असाच तसा बघलो. आहे बाबा बरा कोणता नाव ठेवला म्हणून कोण घेतलो? देवादिकाचं नाव ठेवला, पांडुरंग म्हणून ठेवला काय रे पांडगिया रे पांडग्या करतले. तुकाराम म्हणून ठेवला काय रे तुकल्या उठतले. बाकी काय सर्व नाव कोण काय घेवतो नाही. रामचंद्र ठेवला काय रे रामग्या होत. हे असाच असा. आमच्या घोवाचं नाव सावळा राम ठेवलं नाही, पाहता तो कावळो होना सांगतो. काय करतलं ह्यांका? ह्या वाटेत येता जाता ह्या असाच चालला ऐकलं बरा कोणचा घेवचे नाही. पण मी विचार घेतो करतो ह्यो बापी आता सकाळी उठान गेला अजून ह्यांचो पत्तो नाही. सुख कसला असताना कर्माचा नशिबात. जडे तडे गोंधळ घालतो, गोंधळात काय कोण दिना नाही. गरीबाची दया कोणा घेता आली? ज्याच्याकडे पैसो असा जडे तडे तडे कोणाही धावतलो. गरीबाची दया कोणा घेवची नाही ऐकलं. पण झाला कसा जर कोणी काय दिला नसात गोंधळ घालतो तर पोट भरताला कसा? म्हणून मी यांका सांगलंय काहीतरी दुसरं धंदो बघा. पण ह्यो बापी ऐका तर शपथ पारंपरिक धंदो असो तो आपलो चला वळवना सांगतले ऐकलं. पण मी होता ह्या धंद्यात तर कोण काय दिना नाही, पोट भरताला कसा? या गामचा चेडू असा, चेडवाचा लगीन कार्य करूक नको ह्या बापिया काळजी असा. आता खयच्या आवशी बापाची काळजी नसतली. आपला चेडू असा नाही तर झिला असा नाही. आपल्या चेडवाचा झिलाचा यार लगीन जाव आहे आणि एकदा त्याचा सुखाचा संसार बघलो का आम्ही डोळे ढाकून मोकळी झालो. पण ह्या बापाशी त्याच्या काळजी असा. माझो आपलो जीव झुरता.
पण लगीन करतलय खेनी चार पैसे पदराक होये नको. पण मी या विचार करते, सुख सुख असा ना सांगतात, पैसो असा त्याच्याकडे सुख असा, पैसो असा त्याका आधी नीत नसतली. नीत नाही कित्याक? ह्या कुशीन त्या कुशीन त्या कुशीन ह्या कुशीन तो परतत रावतलो. कित्याक? त्याच्याकडे पैसो खूप असतलो. खडेसून चोर चांडाळ केव्हा येतील, कोंब्याची कशी मान मुरडतील आणि सगळा घेऊन जातील, मग हे पैसो रवतलो खडे. पण जो गरीब असा त्याच्या गजालीक मात्र चोर धावचो नाही, तो हुशार हात घेऊन निघतलो. कित्याक? गरीबाकडे असा काय? गरीबाच्या घरात चोरी करू काय? गरीबाचा काळीज जाऊन हाडीत तर गरीबाकडे पैसो असतलो घेतलो, पण गरीब पैशात नाही पण मनात श्रीमंत असा गेलो. गरीबाच्या घराकडे कोणाही दिलो का ते गेलो का त्याचो आदर सत्कार मत मोठो करतले. कांयच नाही दिल्या तरी तांब्यावर पाणी तरी पुढे करतलो, देवाच्या सांगतोय. पण मी हा विचार करतोय, ह्यो बापयो गेलो हा, अजून माझ्या घोवाचो पत्तो नाही. होय, ह्या बघा सुधीर सावंत, सुधीर सावंत ह्या भावाची या गरीबाची दया इथे ऐकल्या, त्याने या बहुमोल बक्षीस दिला. तेव्हा दोन हातीन दिल्याने त्याका चार हातीन दी आणि ती त्याचा भरा कर. पार्सेकर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने तो स्वीकार कर.
उदे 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 गंबाबाई आई अंबाबाई, उदे गंबाबाई आई अंबाबाई, आब्या गोंधळी उदे गंबाबाई आई अंबाबाई, उदे गंबाबाई आई अंबाबाई, उदे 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 उदे. ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून ह्या गावात फिरान फिरान पाय दुखतात, पण करतो नाही काय पोट तर भरावया. ह्या देवळातून त्या देवळात देवीचो गोंधळ घालूचो, देवी प्रसन्न करून घेऊची. देवी जी मिया जर प्रसन्न करून घेतलं नाही तर देवी का प्रसन्न होऊची नाही. थंयसर देवीचा देवळाचा, थंयसर या सावळ्याचो गोंधळ होयच तो. देवी प्रसन्न करून घेतलं, देवळातली देवी प्रसन्न झाली, पण आमच्या घरातल्या देवीचा काय? आधी जाग्यार असा काय झाला कोण काय गाव फिरता. आधी पहिली बघूया जाग्यार असा काय. दार उघडा असं म्हणजे बहुतेक असं. उठो, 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 उठो. उठली उठली. हा?
काय हो? कसे काय ते?
अमावास्येची एकदम पौर्णिमा कशी काय झाली?
काय झाला?
विचार करतो मी या माझ्याच घरात दिलंय मा.
काय हो?
नाही नाही, होय होय, मी या माझ्याच घरात दिलंय. मी काय गो, काय गो, माका ती असा आता ती या होंड्याच्या देगे गेलो आणि अशी कमान हलयत
काय झाला? मिया मरताय काय वाट बघता?
साधारण केव्हा परतलो
ओ ह्या मिया कित्या ठुमाकत, कित्या मिया मुराडत?
किती किती
आपलो घो म्हणजे आपलो देव तो कसोय असाना, आंधळो लुळो पांगळो मोडको धडको सोरेकार जरी असलो तरी तो आपलो घो असा.
देवा देव कसो म्हणजे हा तो तसो असलो काय ह्या बो एक वेळ मोडको असलो तरी चालत, समजलं, आंधळो असलो तरी चालत, पण सोरेकारार विश्वास ठेवू नको.
हो,
त्यांनी सोरेकारार विश्वास ठेवलो तो मेलोच तो.
पण मी या कित्या करतो?
किती
आता तुम्ही सबंध दिवस घराच्या बाहेर असतात,
एका कारणाचा सोरेकार जाग्यावर इलो तर निघलो तो थंयच निघतो.
तो गुट्टी धडत करतो.
हा ह्या तुका समजता मा.
पण तुम्ही सबंध दिवसभर फिरपीत फिरान येतल्यात, आपलो गो घराकडे इलो का वातावरण कसा प्रसन्न व्हाया, वगीच घरात किलेस होयो कित्या?
हा हो, लगीन झाल्यापासून हे शब्द आज ऐकतोय. या नशिबानी पहिला माझा काय गो माका ती असा आपलो घो घरा गेलो वातावरण प्रसन्न वाटावया, पण तांबियावरून पाणी आणून द्यावतो काय पत्तो नाही, आपलाच मुराडता हा.
काय ता काय तांब्यावर पाणी व्हाया कित्या? ओ पण पाणी व्हाया कित्या?
किती म्हणजे
सबंध दिवस ज्या ज्या देवळात तडे तडे गोंधळ घातल्या तडे पाणी खाऊ ना.
अगो घरातल्या पाण्याची चौथी घरातल्या बाहेरच्या ती बाहेरच्या.
हो
आता तुका समजा होय आता अहो दिवसा खुश माझ्या पदरात चेडू खंय गेला
चेडू खंय म्हणजे तुमका ठाऊक नाही. ओ सकाळी तुम्ही घरात संभाळ घालून गेल्या, माका सांगल्यान बाबा म्हणा मी यायला ते होणार, पण त्याचो पत्ता अजून नाही.
हो गेला काय
टांग्या दुंग्या पोर येणार घराकडे येऊ नको, बापाशी तर लक्ष नको.
मावशीचं लक्ष नको. बापूस काय करतो? घरात बघतो का बाहेर बघतो? मारून टाकीन तुका, रडत राहू तर रडत रडत माझ्या संसाराचं सत्यानाश करून टाकलं.
होता तुमचा काय असा लक्ष्मीच्या पावलात मी या घरात.
काय नाही होता, काय नाही होता.